सांगितलं तर ह्या माणसाला सुतागत सरळ करल, असा माझा दाजी डेंजर आहे. पण वाटतं की कुठं या नवऱ्याची हाडकं ढिली करावती. आवय तिथनं येऊन ना दाजी नाही जर ह्यांची जिरवना तर काय म्हणते ते नाही तसं दाजी हायच तसा डेंजर, पण गुटती तर गुटती. एका दिवशी बोलवणार म्हणजे बोलवणार दाजीला आणि ह्या माणसाची निशाच उतरवणार, आणि ते पण आयुष्याची निशा उतरवणार. त्याशिवाय ह्या माणसाला कळत नाही. ह्या माणसानं जे बंड माजवलं ना त्या माणसाचा एक बरंच बंड जिरवते. काय म्हणते ती तसं ताळ्यावर नाही. आता चला म्हणल्यावर तर आडवं तिडवं बोलणार की पहिलेच आडवं आहे माणूस, सरळ कवा बोलणार नाही. लग्न येवा आले ती आया हे काय आणायचं करायचं. माझ्या बहिणीच्या पुरीची लग्न आहे ती व मावस. बिचाऱ्याने इथं येऊन शिना कुठल्या कुठं पत्रिका दिली दाजीनं माझ्या, या बरगा म्हणून सांगितलं होतं दोघाला. आणि ही आता माझ्याकडली लग्न आहे ती म्हणल्यावर ही बाबा लय चाल वेगळा करणार आहे आता. आधीच म्हणते तर कशी जातीन कोण नेतय तुला बघतोच. मी पण लय हुशार आहे, मी पण दाजीला फोन करायला सांगणार आहे. दाजीला फोन करून सांगणार आहे, माणूस आणत नाही तुम्ही सांगा म्हणणार आहे फोन करून. दाजीला फोन केल्यावर चट येते आता या, कारण की दाजीचा शब्द मोडत नाही तर वर. आपल्या काय शब्दाची किंमत नाही, पण दाजीची शब्द मोडत नाही तर, कारण की मोठा येतं ना दाजी, त्यामुळं. आणि आता घरात कसं पण बायकोला बोलायला चालतंय, दाजीला बोलायला चालतंय का? पण बघा की लग्न येव काय आणायचं न्यायचं करायचं जायचं किती उल्हास. पण इथं काय नाही, जायचं तर राहून द्या. मला वाटलं होतं आज घालवत्याल किंवा जा म्हणत्याल, जायचं तर राहून द्या, बोलायला तयार नाही आज तर माणूस. का तर उद्याच्याला जायचंय म्हणून शिना. यांनी नाही सोडलं तर कसं नाही कसं मला जावंच लागणार आहे. पण वाटतं की व लग्न यावा जावावं यावावं, आले गेल्याशिवाय पण काय खरं नसतं. त्या पुरीची लग्न आहे की म्हणल्यानंतर ना सगळी यायची. आणि हे आपलं काय माहिती की नाही कडावर जायचं फटक्यात पाय. लय अवघड आहे बघा. बसली आज कोण सुद्धा नाही, ओंकार तेवढा आहे. बिचारा कुठं गेला कुणास ठाऊक. दादू गेला, दादू तर आज उपाशी गेलाय बघा. जेवण नाही, डबा नाही, काय नाही. चहा तेवढा प्यालाय, तसा गेलाय निघून शिना. जेव म्हणलं तर काय की म्हणलं माझ्या शाळेत काय कार्यक्रम आहे म्हणला, जाऊ दे माझी मला. लेकरू उपाशी गेले, डबा पण नाही काय नाही. कोण त्याला द्यायचं म्हणलं तर आता इथं कोण नाही. पण आता येळभर उपाशी मरतय बघा. आज आता उद्याची वैरण ही काढायची, उद्याच्याला जायचं म्हणल्यानंतर ना त्या शेळीला काय तर आणून आजच ठेवावं लागल, म्हशीला वैरण आज काढावं लागल. दोन तीन गुरं घरीच असते ती, त्यांची वैरण उद्याची वैरण आजची वैरण आजच काढून ठेवायची.
घरी काय करावं थांबावं तसलं काय नाही. उठलं की सुटलं, कुठं जाते तर कुणास सांगत पण नाही. उठलं की कुठं निघून जायचं, घरची कामं राहिली असं नाही. त्यांना माहित आहे ना, आता चट माग लागती या. आपण गेलो तर आपल्याला येते ती, आपण जर कुठं नाही गेलो तर आपल्या त्यांना पण कोण येत नसतं. असंच मग आपण एकटं पडत असतो. केलंय कशाला नातं गोत, जपलं तर हाय, नाही जपलं तर मग कायच नाही. माझं तुझं म्हणलं तर हाय. ह्यांना काय तसलं कळत नाही. ह्यांची एकदा शिर हल्ल्यावर साहेबांची काय नाही हो. मग पुढचं किती बोलताय आणि किती गोड बोलताय, समजून सांगताय, काय काय कळत नाही. पप्पाला जर फोन लावला तर आधीच पप्पावर जाताय, पप्पा शिकवतो म्हणतात. कोणचा बाप कोणच्या लेकीला शिकवत नसतो, कधीच वाटोळं करत नसतो. पण इथं तसलं नाही, तुझा बाप तुला शिकवतोय. बापानं जर शिकवलं असतं तर इथं राहिलीच नसती. कवाच बाप घेऊन गेला असता मला बापा संग. काय इथं या माणसाचा सण करायचा म्हणलं असतं, चल खा माझ्या संग चटणी भाकर का असं. कोणचीच आहे आणि कोणचाच बाप लेकीला वाईट शिकवत नसतो. एक ना एक दिवस चांगला येत असतो, सण करावं लागतं. पण हिथं ती काय म्हणते ती की शंकेनं गच्च भरलंय की माझ्या विषयी कधी चांगलं बोलत नाही, ती वाईटच बोलते ती. समजच होऊन गेलाय त्यांचा. मग जायचं होतं, वरचं माझं गळ्यातलं बघा तुटलं या, ती गाठून आणावं म्हणलं होतं. कुणाला चल म्हणायचं, कोण येत? आ की माणूस जर धड नाही, लय बघा अवघड हाय. फाटक्यात पाय झाले झालंय अक्षरशः. आज एवढं माझ्या जीवाला ही झालंय या की उद्या जायचं कसं. लग्न तर लांब आहे, ती जीवरला लग्न आहे, ती जीवर कुठं आहे मला माहित पण नाही. एवढ्या लांब लग्न आहे ती, जायचं म्हणलं तर काय चुकाच आहे का सांगा बरं. तिकडं फोन करते तर पप्पा कधी यायचं कधी नाही, कसं करते कसं नाही, तुमचं सारखंच असं बारक्या पोरावणी सारखंच चालू आहे तुमचं. हा लेकरं जरी बराबरीला आली तरी तुमची भांडणं जायची. पण काय सांगून कुणाला सरतंय का? इथं कसं आहे कसं नाही, कशी गोष्टी नाही माझी मला माहित आहे. कारण की लग्न आणि घर एकदाच होतं, तीन तीनदा होत नसतं. भांडण माझ्या संग आहे, त्यांच्या संग नाही त्यांचं भांडण. मला राहून द्या न्यायचं, पण त्यांची तरी तर जावावं या अपेक्षा आहे माझी आधीच. आणि मेन मेहुणा माझा माझ्या लग्नाला आलेला, ते आता पत्रिका द्यायला पुरीच्या लग्नाची कुठल्या कुठं आल्या.
वापळं गाव आहे बहिणीचं माझ्या, तिथनं माझ्या बहिणीनं पाठवून दिलंय जावा म्हणून शिना. पत्रिका देऊन या जावा बहिणीला माझ्या. का तर मेहुणा असला ह्याकडा आहे, फोनवर यायचं नाही. लांब लांबच्यांना फोन लावले तर मी पण लांबच आहे, जवळ नाही, तरी सुद्धा बहिणीला लावून दिलं. का तर असा हाय म्हणून शिना. मेहुणा माझा आला, तासभर सुद्धा बसला नाही, त्याचं पाणी प्याला निघून गेला. का तर पुढं पण त्यांना पत्रिका द्यायच्या इथल्या. लग्नाचा कार्यक्रम असल्यानंतर ना कार्याच्या माणसाला बसा येतंय का सांगा? एकुलता काय म्हणते ते नाही तसं एकल पायाचा दाजी बसून चालतंय का? मेहुणा माझा आला, जेवण नाही खावान नाही, बिन जेवता बघा. वाईट वाटतं व, आपलं ते आपलं केलंय कशाला. तीन बहिणी आहेत त्या, मावस तीन बहिणी. त्या तीन बहिणीत का नाही दोन बहिणी लय भारी आहेत त्या, लय जीव लावते त्या. ती लास्ट नंबर पण लावती या, पण सगळ्यात थुरली आहे ती सगळ्यात जास्त जीव लावते. तिच्या पाठची आहे ती लांब असल्यामुळं फोनवर कधी तर बोलायचं, लांबच्या असल्यानंतर ना जाणं येणं होत नाही व. जवळ असलं म्हणजे जात बसत. आणि ही आपली असली काय म्हणते ती नाही तसली पहिल्यापासूनच परिस्थिती, पुढे गेलं तर मागचं बंद पडतं या. आणि आपल्याला कोण जाऊ देतंय व? ह्यांची काम काम पडते की बंद. ह्यांचे दारा काढा, गुरांची शेण गाणं वैरण ये, आपलं ह्यातच आयुष्य जायचं आहे. तर बहिणीनं उद्याच्याला मी कसं का होईना जाणार आहे. दाजी आला तर बरंच आहे, नाही आला तरी पण मला जावं लागणार आहे. कारण की बहिणीच्या पुरीची काय आणि माझ्या पुरीची काय मी अजून सांगितलं नाही. त्या दाजीला जर माझ्या सांगितलं तर ह्या माणसाला सुतागत सरळ करल, असा माझा दाजी डेंजर आहे. पण वाटतं की कुठं या नवऱ्याची हाडकं ढिली करावती. आवय तिथनं येऊन शिना दाजी नाही जर ह्यांची जिरवना तर काय म्हणते ते नाही तसं दाजी हायच तसा डेंजर, पण गुटती तर गुटती. एका दिवशी बोलवणार म्हणजे बोलवणार दाजीला आणि ह्या माणसाची निशाच उतरवणार, आणि ती पण आयुष्याची निशा उतरवणार. त्याशिवाय ह्या माणसाला कळत नाही. त्या माणसानं जे बंड माजवलं ना त्या माणसाचा एक बरच बंड जिरवते.